नमस्कार. 1 मार्चला धन्या आपल्याला सोडून गेला. हसरा चेहरा, निखळ, कंप्लीट सोल. मी आज त्यांच्या पार्टनरशी बोललो, ते म्हणतात ते सोल होतं, त्याच्यात कुठेच भेसळ नव्हती. असं धन्या आपल्याला सोडून गेला. त्यातून एक प्रत्येकाने लक्षात ठेवायला पाहिजे, काही झालं तरी वॉशरूमला आजारी पडल्यानंतर काही झालं तरी, थोडा जरी त्रास झाला तरी सुद्धा आपल्यासोबत मोबाईल असायलाच हवा. किती सांगितलं बायकोने, नवऱ्याने सांगितलं की का मोबाईल घेऊ नका, मोबाईल ठेवू नका, तरी सुद्धा मोबाईल सोबत ठेवून जा, कारण जवळच्या मित्रांना त्यावेळेला फोन करा. जर जवळचे मित्र नसेल तर मला फोन करा. 100% सांगतो की 99% वेळेला त्या एका फोनने तुमचा जीव वाचू शकतो. हे मी तेवढ्याकरता मी आज खरं म्हणजे लाईव्ह घेतला नाही. मला धन्याला जी श्रद्धांजली व्हायची आहे, ज्याकरता आपण सर्वांना, आपल्या सर्व फेसबुक ग्रुपच्या सर्व मित्रांतर्फे मी धन्याचं स्वप्न, नुसतं स्वप्न नाही तर धन्याचं कार्य पुढे नेणं आणि त्याला जिवंत ठेवणं, त्याच्या कार्याचा गौरव करणं, एवढ्याकरता मी कोल्हापुरात आलोय. ओंकार फाउंडेशनचा अमोल असू दे, सातत्याने इतिहासकालीन प्रत्येक गोष्टीवर विचार करणारा आमचा विनोद असू दे, हे मित्र त्यांनी मला दिले. आज धनंजय नामजोशी, ही प्रत्येक मंडळी मला त्यांनी दिली. कुणामुळे दिली? तर सीमामुळे दिली. सीमा पाटील, प्रवास मित्राच्या ग्रुपची ॲडमिन, आमची सगळ्यांची मैत्रीण. ही सगळी मंडळी आज सगळे भारावून ह्या गोष्टीकरता उतरलेले आहेत. आपला जीवन महाडिक, त्याचा मित्र, जो जायच्या वेळेला, शेवटच्या वेळेला जेव्हा धन्या माझ्याकडे आला होता मुंबईला 17 तारखेला, त्यावेळेला जीवन पण आला होता, त्याच्याशी ओळख झाली. ही सगळी मंडळी मदत करायला तयार आहेत. कोल्हापूरकर हे मदत करायला तयार आहेत. कोल्हापूरकरांची सगळ्या जणांनी विचार करून हा कार्यक्रम घ्यायचा ठरवलाय. मैत्र दिंडी आणि ओंकार फाउंडेशन तर्फे आणि प्रवास मित्रत्वाचा हा जो ग्रुप आहे सीमाचा, तोही आपल्यासोबत आहे. सगळ्या आमच्या मैत्रिणींनी, सगळ्या आमच्या मुलींनी, प्रत्येकीने ह्या शिबिराला या. कोल्हापुरामध्ये नवीन क्रांती करायचा जो विचार केलाय, तीच आपण श्रद्धांजली म्हणून देऊ शकतो. धन्याला जिवंत ठेवायचंय, धन्याला कार्याच्या रूपाने जिवंत ठेवायचंय. जर शक्य झालं असतं ना, तर परमवीर चक्र जसं याच्यात दिलं होतं, देतात लष्करात, तसं वीरचक्र आपण त्याला द्यायला हवं. इथपर्यंत आम्ही आहोत त्याच्याशी कनेक्टेड. पण 100% सांगतो, की हे शिबिर यशस्वी करायचे आणि फक्त तुमच्या आमच्यामुळे होणार आहे. आपण प्रत्येकाने हा लाईव्ह ऐकल्यानंतर आपल्या मैत्रिणींना सांगा, मित्रांना सांगा, आपल्या जवळच्या ओळखीच्या प्रत्येक मैत्रिणीला आवाहन करा, ह्या शिबिराला जाऊन ये, उपस्थिती तरी दाखव. का तर हिमोग्लोबिन चेक करा आणि हिमोग्लोबिन चेक केल्यानंतर जेव्हा कमी हिमोग्लोबिन दिसेल त्यावेळेला आतुर आंतरिक इच्छा तयार होते आणि हिमोग्लोबिन वाढायला मेंदू आणि पेशी पूरक होतात. हे सायन्स लक्षात ठेवा. जेवढं जास्त रक्तदान कराल तेव्हा नवीन रक्त, फ्रेश रक्त येतं आणि आपली प्रतिकार शक्ती वाढते. ह्या बऱ्याचशा गोष्टी असतात, त्या टेक्निकल गोष्टी कदाचित डॉक्टरांनी तर तुम्हाला सांगतीलही, परंतु धन्याला श्रद्धांजली व्हायची. तिकडे ठाण मांडून बसलोय, प्रत्येकाला आवाहन करतोय, आज तुम्हालाही करतोय. फक्त एकदाच, कारण ह्या माणसाने कोणत्याही कोल्हापूरमध्ये असू दे, सांगली असू दे, मिरज असू दे, पश्चिम दक्षिण बेळगाव असू दे, पश्चिम दक्षिण महाराष्ट्रामध्ये, कोकण, दक्षिण कोकण महाराष्ट्रामध्ये, कोकणातला ह्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी ज्याला रक्त लागलं ना, कोणत्याही ब्लड बँकेत असू दे, हॉस्पिटलमध्ये असू दे, 2 वाजता 3 वाजता तो ब्लड बँकेत तो रक्त दिल्याशिवाय तुला झोपच नाही लागायची. असा हा अफाट कामाचा माणूस. ह्याच्या कार्याचा गौरव करण्याची एकच संधी आपल्याला आहे. दरवर्षी हा कार्यक्रम, महिला दिनाचा कार्यक्रम, महिलांचा उत्कर्ष हे म्हणून, गौरव म्हणून जो आम्ही चालू करायचा विचार केला होता, तो असता तर कदाचित आम्हाला बोलावं लागलं नसतं, कारण तोच सर्व करत होता. परंतु त्याच्याकरता हा कार्यक्रम घ्यायचं ठरवलंय. तुमची सगळ्यांची साथ हवी आहे. कृपया प्रत्येकाला ज्याला शक्य आहे त्याला, त्याने आपल्याला ज्या प्रमाणात वाटेल त्या प्रमाणात मदत करा. जर मदत जमत नसेल तर किमान पोस्ट फॉरवर्ड करा, परंतु ह्या सगळ्या गोष्टी करा, कृपया करा. तुमच्या सगळ्यांच्या मनाबद्दल, चांगुलपणाबद्दल मला खात्री आहे आणि त्या खात्रीनेच मी धन्याला सांगतोय, धन्या हो, आम्ही कोल्हापूर बदलून दाखवणार. आमच्या मैत्रिणींचा, आमच्या महिलांचा, आमच्या आया बहिणींचा गौरव करणारा हा कार्यक्रम आम्ही यशस्वीपणे पार पाडणार. धन्यवाद. भेटूया उद्या. Thank you. धन्यवाद.